आणि कामगार कपात करण्यासाठी सरकारची परवानगी लागते. शंभर पेक्षा जास्त कामगार एका कंपनीत जर काम करत असतील तर तिथं तुम्हाला सरकारची नाही तर कमिशनरची परवानगी लागते, बरोबर का नाही? आता हे शंभरचा आकडा ते तीनशे वर घेऊन चाललेले आहेत. आणि या देशामध्ये अशा फार जास्त कंपनी आहेत ज्यांचे एम्प्लॉयमेंट नाही तर तिथं कामगार तीनशे पेक्षा जास्त जे आहे कमी आहेत, अशा सगळ्यात जास्त कंपनी आहेत. आणि फार कमी कंपन्या अशा आहेत की ज्याच्याकडे तीनशे पेक्षा जास्त कामगार त्या कंपनीमध्ये काम करतात. म्हणजे आता ह्याच्या पुढं जर इथे एखादी कंपनी असेल ज्याच्यामध्ये दोनशे लोक काम करतात तर तिथं युनियनला विचारण्याची जरूरत नाही, सरकारला विचारण्याची जरूरत नाही, तिथं तुम्हालाही विचारण्याची जरूरत नाही. उद्या म्हणणार गेट लॉस, तुम्ही बाहेर जावा. जसं काही लोक विचारायला सोडून गेले पलीकडे, तसं मालक तुम्हाला करणार की आता तुमची जरूरत नाही, तुम्ही बाहेर जावा, मी माझं मी बघतो, मी इथून कंपनी दुसरीकडे नेऊन आता काही करू. तर हे सुद्धा त्या याच्यामध्ये तो विषय येतोय. ट्रेड युनियन नष्ट करण्याचा कट आहे. आता तुम्हाला पीएफ करायचा असेल, विमा द्यायचा असेल तर इथं सर्व युनियनची लोक आहेत, त्यांना मी विचारतो तुम्ही वाटाघाटी करता का नाही? बसता ना, तो अधिकार आहे ना. आता या ना, नवीन ऍक्ट मध्ये तो अधिकार तुम्हाला नाही, म्हणजे तुम्ही फक्त नाममात्र, तो अधिकार तुम्हाला राहणार नाही. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यावर कुणीतरी बोललं पाहिजे ना. आणि मग हे तुमच्या बाजूने बोलण्यासाठी एखादी अभ्यासू व्यक्ती लागेल का नाही लागणार? लागणार का नाही लागणार?